नमस्कार, डिजिटल न्यूज एटीनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आपण आजची महत्त्वाची बातमी दिल्लीतून बघत आहोत. केजरीवाल यांना मद्य धोरणाशी संबंधित सीबीआय प्रकरणात जामीन मंजूर. यापूर्वीही याच प्रकरणात ईडी खटल्यात जामीन मिळाला आहे. एकशे सत्याहत्तर दिवसांनी तुरुंगातून बाहेर येणार. दिल्ली मद्य धोरण प्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर झाला आहे. मात्र न्यायालयाने सीबीआयच्या अटकेला नियमानुसार ठपका ठेवला. दिल्लीचे मुख्यमंत्री एकशे सत्याहत्तर दिवसांनी तुरुंगातून बाहेर येणार आहेत. सीबीआयने केजरीवाल यांना सव्वीस जून रोजी दारू धोरण प्रकरणात अटक केली होती. या अटकेला बेकायदेशीर ठरवत दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी जामीन अर्ज दाखल केला. पाच सप्टेंबर रोजी झालेल्या मागील सुनावणीत न्यायालयाने निर्णय राखून ठेवला होता. दोन तासात यंत्रणांनी ईडी आणि सीबीआय केजरीवाल यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना ईडी प्रकरणात बारा जुलै रोजी सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन मिळाला आहे. केजरीवाल यांना आज सीबीआय प्रकरणात जामीन मिळाल्याने ते एकशे सत्याहत्तर दिवसांनी तुरुंगातून बाहेर येतील. पाच सप्टेंबर रोजी झालेल्या सुनावणीत काय झाले? सिंघवी यांचे जामिनावर दोन महत्त्वाचे युक्तिवाद. केजरीवाल सहकार्य करत नसल्याचे सीबीआयचे म्हणणे आहे. न्यायालयाच्या आदेशातच म्हटले आहे की आरोपी स्वतःला दोषी घोषित करेल अशी अपेक्षा करता येणार नाही. केजरीवाल घटनात्मक पदावर आहेत. त्यांचा फरार होण्याची शक्यता नाही. पुराव्याशी छेडछाड केली जाऊ शकत नाही, कारण लाखो कागदपत्रे आणि पाच आरोपपत्रे आहेत. साक्षीदारांवर प्रभाव टाकण्याचा धोकाही नाही. जामिनाच्या तीन अत्यावश्यक अटी आमच्या बाजूने आहेत. जामिनाविरोधात सीबीआयचे दोन युक्तिवाद. मनीष सिसोदिया, के कविता आधी जामिनासाठी ट्रायल कोर्टात गेले होते. सापशिडीच्या खेळासारखे शॉर्टकट केजरीवाल अवलंबत आहेत. केजरीवाल यांनी ट्रायल कोर्टात जावे. केजरीवाल यांना वाटते की ते एक असामान्य व्यक्ती आहेत. त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था असावी. केजरीवाल यांना जामीन मिळाल्यास या निर्णयामुळे उच्च न्यायालयाची निराशा होईल. मद्य धोरण प्रकरण केजरीवाल यांनी आतापर्यंत एकशे छप्पन दिवस तुरुंगात काढले आहेत. केजरीवाल यांना ईडीने एकवीस मार्च रोजी अटक केली होती. दहा दिवसांच्या चौकशीनंतर त्यांना एक एप्रिल रोजी तिहार तुरुंगात पाठवण्यात आले. दहा मे रोजी त्यांना लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी एकवीस दिवसांसाठी सोडण्यात आले होते. एकावन्न दिवस तुरुंगात घालवल्यानंतर त्यांची सुटका झाली. दोन जून रोजी केजरीवाल यांनी तिहार तुरुंगात आत्मसमर्पण केले. केजरीवाल यांची आज म्हणजेच तेरा सप्टेंबर रोजी सुटका झाली तर ते एकूण एकशे सत्याहत्तर दिवस तुरुंगात असतील. यापैकी ते एकवीस दिवस अंतरिम जामिनावर राहिले. म्हणजेच केजरीवाल यांनी आतापर्यंत एकूण एकशे छप्पन दिवस तुरुंगात काढले आहेत. सीबीआयने पाचव्या आणि शेवटच्या आरोपपत्रात म्हटले आहे, केजरीवाल सुरुवातीपासून गुन्हेगारी कटात सामील होते. या प्रकरणी सीबीआयने सात सप्टेंबर रोजी राऊस एव्हेन्यू कोर्टात पाचवे आणि शेवटचे आरोपपत्र दाखल केले. सीबीआयने सांगितले की तपास पूर्ण झाला असून मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल हे दारू धोरण तयार करण्याच्या आणि अंमलात आणण्याच्या गुन्हेगारी कटात सुरुवातीपासूनच सहभागी असल्याचे समोर आले आहे.
मद्य धोरणाचे खाजगीकरण करण्याचे त्यांनी आधीच ठरवले होते. आरोपपत्रानुसार मार्च दोन हजार एकवीसमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या अध्यक्षतेखाली मद्य धोरण तयार केले जात असताना केजरीवाल यांनी पक्षाला पैशाची गरज असल्याचे म्हटले होते. त्यांनी आपले जवळचे सहकारी आणि आपले मीडिया कम्युनिकेशन प्रभारी विजय नायर यांच्यावर निधी उभारण्याचे काम सोपवले होते. सुप्रीम कोर्टाने बावीस जुलै रोजी ईडी प्रकरणात केजरीवाल यांना जामीन मंजूर केला होता. सुप्रीम कोर्टाने बावीस जुलै रोजी ईडी मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर केला होता. जामीन मंजूर करताना न्यायमूर्ती संजीव खन्ना म्हणाले होते की केजरीवाल नव्वद दिवसापासून तुरुंगात आहेत, त्यामुळे त्यांची सुटका करण्याचे निर्देश दिले आहेत. आम्हाला माहीत आहे की ते निवडून आलेले नेते आहेत आणि त्यांना मुख्यमंत्री राहायचे की नाही हे त्यांना ठरवायचे आहे. न्यायमूर्ती खन्ना म्हणाले होते की आम्ही हे प्रकरण मोठ्या खंडपीठाकडे वर्ग करत आहोत. अटकेचे धोरण काय, त्यांचा आधार काय, यासाठी आम्ही असे तीन प्रश्नही तयार केले आहेत. मोठ्या खंडपीठाला हवे असल्यास ते केजरीवाल यांच्या अंतरिम जामिनावर बदल करू शकतात. धन्यवाद.